नाशिक आणि नगर जिल्ह्यात पावसाचं प्रमाण अधिक राहिल्यास जायकवाडी धरणात पाणीसाठा झपाट्यानं वाढतो. तसंच नाशिक आणि नगर जिल्ह्यात मागील 2 दिवसांपासून पावसाचा जोर कमी झाला असून जायकवाडी धरणात पाण्याची आवक कमी झाली आहे. जायकवाडी धरणाचे सकाळी 6 वाजेचे अपडेट आलेले आहेत. रात्रभर धरण किती भरलंय हे आपण पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून काय होईल, आमचे जे धरणांचे अपडेट्स असतील ते लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आज रविवार 1 सप्टेंबर सकाळी 6 वाजता आलेल्या अपडेटनुसार नाथसागरचा एकूण पाणीसाठा हा 90.55 टीएमसी झालाय. यात जिवंत पाणीसाठा 64.48 टीएमसी आहे. धरणात 16,016 क्युसेकनं आवक जमा होत आहे. काल रात्रीच्या तुलनेत आवकमध्ये किंचित घट झाली आहे. काल रात्री 36 हजार क्युसेकनं पाणी जमा होत होतं. आज सकाळच्या अपडेटनुसार नाथसागर धरण 84.12% भरलेलं आहे.